नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर येत्या दत्त जयंतीपर्यंत 4 तारखेला दत्त जयंती आहे. ज्याला गुरुचरित्र पारायण शक्य झाले नाही त्यांनी हा श्लोक म्हटला तरी गुरुचरित्रातील संपूर्ण फळ मिळणार आहे. यंदा 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर दत्त नवरात्र होणार होती. 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती. अनेकांना या कालावधीत दत्त उपासना म्हणून गुरुचरित्राचे वाचन करावेसे वाटते, परंतु त्यासाठी पुरेसा वेळ, वातावरण, संबंधित नियम या गोष्टींचे पालन करता येईलच असे नाही. अशा वेळी मनोभावे केलेली दत्त प्रार्थना सुद्धा गुरुचरित्र वाचनाची अनुभूती देईल. असे म्हटले जाते की याबाबत ते त्यांच्या दत्त मंदिरातील आठवण आणि दत्त कवन किंवा श्लोक दत्त भक्तांसाठी देत आहेत. तर आमच्या येथील दत्त मंदिरातील दर गुरुवारची संध्याकाळ दिवे लागण्याची वेळ पंचपदी म्हणून भजन संपवून भक्त महिला भजन मंडळी घरी जायला म्हणून उठू लागतात. तेव्हा माझी आई श्रीमती विजया वासुदेव गाडगीळ आपल्या गोड स्वरात हा झरा हमखास म्हणायची. ऐकायला अतिशय गोड असा हा झरा खरेच दत्ताला तन मन धनाने विनवणी करून जात असे की डोळ्यातून झरझर अश्रूंची धार लागत असे. आज आत्ताही. तर तो श्लोक कोणता आहे चला पाहूया. अनुसुयेच्या सुता दत्ता तुझी रे आसरा, सद्गुरु राया तुझ्या कृपेचा सतत वाहू दे झरा. कपट वेश धरुनी गुरु तुम्ही अत्री घरी आले, पतिव्रतेच्या पुण्याईने बाळ तिथे झाले. भक्तांसाठी जन्मही तुमचा भक्त उद्धारा, वांझेची ती भक्ती पाहुणी दिदले संततीला. दुग्ध फेडिले भिक्षेसाठी वृद्धची महिषा वेला, वेल उपटोनी कुंभ उर्पिला भक्ताला द्विजवरा. अन्न अल्पेची तुझ्या कृपेने सहस्र द्विज जेविले, मूर्ख ब्राह्मणा भुवनेश्वरीला ज्ञान प्राप्त झाले. अष्टही रूपे दीपवाळीला दाविले शिष्यवरा, अल्पमतीने पुष्प गुंफिले साक्ष पटाया जरा. विनवू अनंता दर्शन घ्यावे जोडून आपले करा, अंत नको बघू मुळी या हो या सत्वरा. किती पवित्र भक्तीने ओथंबलेले शब्द, किती पवित्र हे गीतकार अनंत वैद्य यांनी अगदी मनापासून रचलेले आहे. जीव ओतून गीतकार अनंत वैद्य यांनी अगदी मनापासून रचलेले आहे. तर सर्वांनी हा श्लोक 7 दिवस म्हणायचा आहे किंवा 3 दिवस, किती दिवस राहिले असतील तेवढे दिवस म्हणू शकता. गुरुचरित्राचे फळ संपूर्ण मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर स्वामी आपल्या सदैव पाठीशी आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.